नमस्कार, आज मी खेबवडी इथं आलेलो आहे. तर खेबवडी इथे हे जो सोयाबीनचा प्लॉट आहे, ह्या प्लॉटला शिवाजी जाधव यांनी आपले ऑल इन वन हे वापरले होते. तर त्यांनी कधी कधी आणि केव्हा वापरले त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया. नमस्कार साहेब.
नमस्कार सर.
आपलं नाव?
शिवाजी जाधव.
गाव?
खेबवडे.
बरं, आता आपल्या हातामध्ये जी ऑल इन वनची जी बॉटल आहे, ही तुम्ही ह्या सोयाबीनला पहिली फवारणी कधी केली होती?
ही पहिली फवारणी ह्या 20 दिवसांनी केली होती.
बरं, 20 दिवसानंतर केल्यानंतर दुसरी फवारणी?
दुसरी फवारणी आम्ही 50व्या दिवशी केली होती.
50व्या दिवशी केली होती. तेव्हा फुलं आले होती का त्याला?
फुले आली होती.
हां, आणि आता किती दिवसाचा आहे हा प्लॉट?
आता हा प्लॉट 90 दिवसाचा आहे.
बरं, आता तुम्ही दुसरी फवारणी 50व्या दिवशी केली.
होय.
त्याच्यानंतर आता ह्या प्लॉटला शेंगा लागलेल्या आहेत.
शेंगा लागलेल्या आहेत.
बरं, त्या तुम्ही जरा दाखवू शकताय का त्या शेंगा?
ह्या शेंगा बघा की सर.
तर आज ह्या शेंगा तरी अंदाजे किती असतील तुम्हाला वाटतंय?
200-250 सर आहेत.
बरं बरं, तर आता ह्या ज्या शेंगा तुम्ही बघू शकताय की यांनी पहिली फवारणी 25व्या दिवशी केली, दुसरी फवारणी 45व्या दिवशी ते 50व्या दिवशी केली.
50व्या दिवशी.
त्यानंतर आजचा हा 90वा दिवस आहे. तर तुम्ही बघू शकताय ह्या शेंगा म्हणजे फुल अवस्थेत असताना त्यांनी फवारणी केली होती.
शेंगा
तर साहेब, जेवढी फुलं होती तेवढ्या शेंगा आहेत काय?
आहेत आहेत, तेवढ्या भरपूर शेंगा आहेत बघा साहेब.
बरोबर बरोबर. तर तुम्ही आता हे औषध मारून समाधानी आहे काय?
हा, समाधान आहे.
बरं, पुढच्या शेतकऱ्याला आता पुढील वर्षी सोयाबीनसाठी वापरण्यासाठी काय सांगू शकाल तुम्ही?
हा रिझल्ट चांगला आहे ऑल इन वनचा.
बरं.
हे पुढल्या शेतकऱ्यांना वापरावे.
वापरावे. तुम्हाला चांगला रिझल्ट आला आहे.
चांगला रिझल्ट आला.
चालेल चालेल. तर यांनी ऑल इन वन जे टॉनिक आहे त्या टॉनिकला जे काही त्यांनी माहिती दिली त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.